नमस्कार पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती संपूर्ण देशभरामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते प्रसंगी नूतन कन्या प्रशालेमध्ये आयोजित शिक्षक दिनाच्या कार्यक्रमामध्ये प्रशालेची दहावी डची विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा रुत। संजीव घोंगडे हिने सादर केलेले तिचे मनोगत आयुजाडे फ्रॉम सेलिब्रेट we gather here to celebrate the pillars of our society the backbone of our nation our beloved teachers we honor your contribution your guidance and your inspiration you have helped us to grow learn and evolve often going beyond the classroom shaping of our thoughts our characters and our future a teacher is a candle that lights the way a teacher is a candle that lights the way for students to follow from what way for students to follow from टेक मोवमेंट टू एप्रिशिएट सिग्निफिकंट इम्पॅक्ट यू हॅव हॅड ऑनर्स एज टीचर्स एज वी सेलिब्रेट टीचर्स डे वी अक्नॉलेज दॅट डॉ सर्वपल्ली राधाकृष्णन बर्थडे अनिवर्सरीन फिफ्थ सप्टेंबर थँक्यू फॉर बीईंगर मेटर अवर रोल मॉडल अँड अवर फ्रेंड्स वी फॉर्च्युनेट युअर हॅव यू इन आवर लाईफ हॅपी टीचर्स डेंक्यू सो मच